Audio Jungle.
रिठद येथील तेजस आरु या अग्निवीराचे जंगी स्वागत. रिसोड तालुक्यातील रिठद येथील तेजस सुनील आरु यांची अग्निवीर या सैनिकी विभागात निवड झाली. त्यानंतर सहा महिन्याकरता पुणे येथे प्रशिक्षणाचा काळ पूर्ण करून रिठद गावी परतला. अग्निवीर तेजस आरु येणार ही बातमी कळताच गावातील तरुणाईचा उत्साह गगनात मावेना. त्याचे स्वागत प्रथमतः तरुणाकडून करण्यात आले. रिठद येथील प्रतिष्ठित नागरिक भानुदास आरू सर, निवृत्ती आरू सर, तालुका प्रमुख नारायण आरू सर, माजी उपसभापती विठ्ठल आरू, जिल्हा परिषद सदस्य सुभाषराव शिंदे, उपसभापती राजू आरू, भागवत बोरकर सर, शिवाजी पाटील, बबन आरू सर, गणेश आरू, रवी आरू, अक्षय आरू, तेजसचे काका प्रकाश आरू, आत्माराम आरू, आई वडील आजी आजोबा यांनी आशीर्वाद देऊन स्वागत केले. आई वडील अत्यल्प भूधारक असून घरची बेताचीच परिस्थिती आहे. या घराण्यातील प्रथम सैनिकामध्ये भरती होणारा पहिला अग्निवीर जवान आहे. यानंतर आसाम येथे जाण्यासाठी ऑर्डर मिळाली आहे व तेथून परत कर्तव्यावर जाणार आहे. त्यामुळे घराण्यातील, गावातील व मित्रमंडळींना सर्वांना अति आनंद झाला आहे. वीस वर्षीय तेजसला पुढील वाटचालीसाठी सर्वांनीच शुभेच्छा दिल्या. आपण पाहत आहात INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
शाल श्रीफळ देऊन व हारार्पण करून स्वागत करावे.